हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ, अर्जुनरावांचं नाव घेण्याची हीच ती खरी वेळ.
अरे वा वा, छान छान.
त्यानंतर वरून असं हे बटर.
ते नाही, ते आपण कोण दोघींना फोन केलं मानेवरीना ते.
हा, येतं येतं येतं.
हम्म. जरा मोठी.
आज आहे देशिंगे काकूंच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. खूप छान तयारी केली त्यांनी हळदी कुंकवाची. दरवर्षी संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण ठेवतो. प्रत्येक जणींना वाण काय द्यायचं ह्याचं टेन्शनही असतं. तर यांनी वाण काय दिलं आणि तुम्हालाही त्यातल्या नवीन काय आयडिया सुचतील बघून, आणि उखाण्याचा कार्यक्रमसुद्धा आपण आता घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप छान अशी रांगोळी काढली आहे देशिंगे काकूंनी. आज त्यांच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, सो त्याला साजेल अशी पारंपरिक रांगोळी त्यांनी काढलेली आहे. रंगही तसेच वापरलेत. रांगोळीप्रमाणेच या हळदी कुंकवाच्या समारंभाचं डेकोरेशनसुद्धा काकूंनी खूप छान असं केलेलं आहे. आणि इकडे आहे हळदी कुंकू, तिळगुळ आणि हळदी कुंकवाचं वाण. हे आपण दूध उकळत ठेवलेलं आहे. आज आहे देशिंगे काकूंच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम. त्यासाठी आपण मसाला दूध बनवत आहे. तर सा त्यासाठी दोन लिटर दूध घेतले आणि अर्धा किलो साखर अंदाजे. त्याच्यासाठी आपण हे बारीक तुकडे केलेले काजू आणि बदाम आणि वेलदोडे बारीक कुटून घेतलेले आहेत. चला तर आपण मसाला दूधची रेसिपी बघूयात आता. आता हे दूध थोडंसं गरम होत आले. आता आपण याच्यामध्ये साखर टाकूया. हे असं हलवत राहायचं थोडं. इथे आपलं दूध उकळून झालेलं आहे. साखर ही आता विरघळली असेल. तर याच्यामध्ये आता ड्रायफ्रूट्स टाकूयात आपण. काजू आणि बदाम बारीक केलेलं आपण टाकलेलं आहे. त्यानंतर टाकूयात वेलदोड्याची पूड आणि ते आपण असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे एक जीव होईल. आणि इकडे आपलं आता मसाला दूध रेडी होत आहे. आणि फायनली आपलं हे मसाला दूध रेडी आहे. इकडे चालू आहे ही पावभाजीची तयारी. तर सुरुवातीला हे वाटाणे, कोबी, फ्लॉवर, शिमला मिरची आपण शिजवून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं ग्राइंड करूयात आणि त्यानंतर फोडणी द्यायची. हे आपण ग्राइंडरनी असं थोडंसं एकजीव करून घेतलेलं आहे, ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता फोडणी देऊयात. इकडे ही आलं लसणाची पेस्ट आपण बारीक करून घेतोय. तर फोडणीसाठी आपण तेल टाकून घेऊयात. सुरुवातीला आपण फोडणीसाठी मोहरी टाकूयात.
आता ही मोहरी थोडीशी तडतडली की यामध्ये जिरे, त्यानंतर तीळ टाकूयात. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा पेस्ट करून घेतलेला आहे आणि इकडे टोमॅटो वेगळं पेस्ट करून टाकलेलं आहे. एकत्र दोन्ही टाकलं की व्यवस्थित भाजत नाही, सो आपण आधी कांदा टाकूयात. इकडे मोहरी जिरे तडतडलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे कांद्याची बारीक केलेली पेस्ट टाकूयात. तर इकडे कांदा भाजत आलाय, वास फोडणीचा खूप सुंदर येत आलाय. कांदा आपण न भाजता टाकलो, बारीक केलं आणि नंतर भाजलं की खूप छान वास सुटतो त्याला. आता या कांद्यासोबत आपण शिमला मिरची थोडंसं भाजून घेऊयात. आपण ऑलरेडी आपण टाकलेलं आहे कुकरमध्ये शिजवताना आणि स्मेलसाठी थोडंसं आपण तेलात भाजून घेऊयात. कांदा असा लालसर होत आलाय. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची ही बारीक केलेली पेस्ट टाकूयात. टोमॅटो थोडासा नंतर भाजून घ्यायचा, म्हणजे सुरुवातीला कांदा छान भाजतो. टोमॅटो आणि कांदा एकत्र टाकला की तो व्यवस्थित भाजत नाही. हे जे आपण पावभाजीचं बनवतोय ते जवळजवळ पंधरा ते वीस लोकांसाठी पुरेसं आहे. आता आपला कांदा टोमॅटोची पेस्ट भाजत आलेली आहे, त्याच्यासोबतच आपण आता आलं लसूणची पेस्ट टाकूयात, म्हणजे सोबतच दोन्ही एकत्र हे पेस्ट भाजून जाईल. कांदा टोमॅटोची ही जी पेस्ट आहे ती भाजत असतानाच आपण त्याच्यावरती पातेल्यावर ताट पण ठेवायचं, म्हणजे लवकर भाजते आणि उकळते सुद्धा भाजी. बघूयात आपण हा मसाला भाजून झालाय का. आता या मसाल्यामध्येच आपण एव्हरेस्ट पावभाजी मसाला टाकूयात. या मसाल्याने टेस्ट पण खूप छान येते आणि वास पण खूप छान येतो फोडणीला. थोडंसं अमूल बटर सुद्धा या फोडणीमध्ये आपण टाकूयात, विरघळतं ते आपोआप. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे, ज्यांना काही तिखट जास्त प्रमाणात, कोणाला कमी प्रमाणात, तसं चवीप्रमाणे थोडंसं लाल तिखट आपण इथे टाकतोय. मसाला भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे कुकरला लावून घेतलं होतं वाटण, सगळ्या भाज्या त्या आपण टाकूया त्याच्यामध्ये. सगळ्या मिक्स भाज्या आपण पावभाजीची भाजी इथे टाकून घेतोय. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा याप्रमाणे ही पावभाजीची रेसिपी, तुम्हालाही नक्की आवडेल. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. हे उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करूयात. त्याच्यानंतर वरून असं हे कोथिंबीर बटर टाकून आपली पावभाजी रेडी आहे.
ते नाही त्या पण फोन करत ना, फोन केलं मानेवरीना ते.
हा,
हम्म. जरा मोठे.
हळदी कुंकवाला जमला सुवासनींचा मेळ, अर्जुनरावांचं नाव घेण्याची हीच ती खरी वेळ.
अरे वा वा, छान छान.
उखाणे.
हा घे.
तुम्हाला येत असणार.
चांदीच्या ताटात रेशमाचा खण, प्रवीण रावांचं नाव घेते
ते वाचून
हे ऐका ना.
हळदी कुंकवाचा सण.
ए थांब थांब थांब, परत घे.
ए थांबा, परत घेऊया, बोलू नका मध्ये कोण.
ए जरा बोल नका, ऐका. जोड.
चांदीच्या ताटात रेशमाचा खण, प्रवीण रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा सण.
अरे वा, छान आहे.
आता इकडे इकडून मी घेते.
भाभी आपको आता है?
ತುಳಸಿಗೆ ನೀರು ಹಾಕುವುದು ನಿಯಮದಲ್ಲಿ ಸೋಪಾನ ಹೆಸರು ಹೇಳ್ತೇನೆ ರೀ.
एक एक मिनिट.
Is a best, Santosh is a best.
छान.
हिमालयावर बर्फाच्या राशी, भुजबळरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान छान. वाचून घे, वाचून घे.
हळदी कुंकवानिमित्त दरवेळा अत्तराचा सुगंध, राहुलरावांचे आणि माझे आहे जन्मोजन्मीचे दृढबंध.
अरे वा, ते हसलं त्याला कळालं.
कृष्णा नदीच्या काठी श्रीकृष्ण वाजवतो बासरी, श्री निवासरावांचे नाव घेते, सुखी आहे सासरी.
कोल्हापूरच्या अंबाबाईला आहे सोन्याचा साज, नितीनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी आज.
Good good.
असते लक्ष्मी, बर्फावर असते सरस्वती, अंगावरचा गणपती, विश्वासराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
अरे वा.
हळदी कुंकवासाठी महत्वाचे असते हळदी कुंकू आणि विड्याचे पान. विजयसिंह रावांचे नाव घेते, राखून तुमच्या सर्वांचा मान.
माहेरमध्ये आई वडील हौशी, सासरमध्ये सासू सासरे हौशी, प्रीतमरावांचं नाव घेते सीमावहिनींच्या हळदी कुंकवा दिवशी.
असं काहीतरी म्हणायला पाहिजे.
मी आता जुळवलं.
खूप सुंदर सुंदर उखाणे सगळे घेतात. तर या उखाण्यांपैकी तुम्हाला कोणता उखाणा आवडला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, रवींद्रांचं नाव घेते देशिंगे वहिनींच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
आईच आमच्या मम्मी घेतलेलं आहे.
हा हा.
फुलाची वेणी घुमतो माळी, सुरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
आता मन मनाची कोण कोणाची, लेक अथण्यांची, सून देशिंग्यांची, राणी अमोलरावांची. बस.
मोठं येत नाही.
मधलं होणार.
आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला, आता पावभाजी खाण्याची तयारी. या सगळे पावभाजी खायला. हा आहे आमच्या गॅलरीतला संध्याकाळचा व्ह्यू. खूप छान सनसेट झालेलं, सो कॅप्चर करावं असं वाटलं.